इथं कोणीच नाही. चॉकलेट घ्यायचं आता मम्मी.
चॉकलेट घ्यायचं?
चॉकलेट घ्यायचं आता मम्मी.
बर.
ही बाजूनं.
काय घ्यायचं Viruu ला?
चिप्स.
अजून?
चिप्स आहे.
बर, घेऊया. आपल्या प्रत्येक बायकांना आवड असते घरामध्ये भांडी, वस्तू, वेगवेगळ्या गृहसजावटीचं सामान घेण्याची. त्यातलीच मी सुद्धा एक आहे. तर नमस्कार, मी जयश्री तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मला घ्यायची होती एकच गोष्ट, पण मी खूप साऱ्या वस्तू आणलेल्या आहे आणि त्या कोणत्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे आणि त्यासुद्धा दाखवणार आहे. आणि ऑनलाईनपेक्षा ऑफलाईनसुद्धा खूप आपले पैसे बचत होतात, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मला घ्यायची होती कढाई. गेले 3 वर्ष झाले मी कढाई शोधतीये, पण विचारपूर्वकच कढाई घेणार होते यावेळेससुद्धा. तर बघा, ही कढाई आहे, मला जशी हवी तशी. याला स्टीलचं झाकण आहे आणि खूप मजबूतसुद्धा कढाई होती. आणि याचं 1 ते 1.5 किलो असं वेट होतं. प्रत्येक कढाईचं वेगवेगळं असं वेट आहे आणि प्राईजसुद्धा तशीच होती. याची क्वालिटी एकच नंबर क्वालिटीची आहे आणि जीत कंपनीची आहे. तर अशा भरपूर मी कढाया बघितल्या, काही हँडलच्या होत्या, काही विदाऊट हँडल.
हे 850 आहे. हे 1 किलो 40 आहे.
खूपच छान आणि खूप क्यूट क्यूट अशा कढाया होता. आणि ही बघा, ही 700 रुपयाची आहे, 790 की काय, त्याच्यामध्ये 10% ऑफसुद्धा होतं. तर बघूया मला कोणती कढई आवडते की नाही. त्यानंतर बघा, इथे हॉकिन्सची आहे, एकच नंबर क्वालिटी आहे. हॉकिन्स म्हटल्यावर काही आपलं बोलायचं कामच नसतं. आणि याला ट्रान्सपरंट असं झाकणसुद्धा आहे काचेचं. खूप छान आणि वेट मिनिमम 2 वर्षाची वॉरंटी होती. ही बघा, ही हांडी आहे, खूप छान हांडी होती. याच्यात जवळपास 2.5 किलोच्या जवळपास आपलं भात म्हणा किंवा कुठली वस्तू मावणारी होती. तर हँडल याची लाकडी आहेत आणि हे विदाऊट असे झाकणाचं आहे, याला झाकण नाही आहे. तर अशी वेगवेगळी प्राईज आहे याची. आणि ह्या काही स्टीलच्यासुद्धा वेगळ्या कढाया होत्या, परंतु ह्या घेण्यामध्ये काहीच अर्थ नाही. याच्यामध्ये पटकन जळतं आणि कढईसुद्धा आपली खराब होऊन जाते. तर बघा, नेक्स्ट डे परत आले मी, म्हणजे 2 दिवसांनी परत आले होते. तर बघा, इथे वेगवेगळी भांडीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी म्हटलं. मला मोह आवरत नव्हता वेगवेगळी भांडी बघण्याचा, तर म्हटलं मी एकटीच काय बघणार, तर तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. तर हा दिवा बघा, हा 150 रुपयाचा दिवा आहे आणि याची डिझाईनसुद्धा तुम्ही पाहू शकता. खालीसुद्धा खूप छान असं नक्षी काम केलं. त्यानंतर ही भाजी भांडे आहेत, काही काडी भाजी वगैरे काढून ठेवण्यासाठी याला झाकणसुद्धा मिळणार होतं, पण हे सेटमध्येच घ्यावं लागणार होतं. याचा सेट होता 3चा, असा 3 होता आणि काही विदाऊट हँडल होते, काही हँडलचे होते. हे भाजी भांडं आहे, स्टीलचं आहे आणि खूप छान त्याच्यावर अशी डिझाईन केलेली होती. खूपच मस्त, मला तर फार आवडलेलं. आणि त्याची प्राईज होती 260 रुपये, पण त्याच्यामध्ये मला 30 रुपये कमी होणार होते, तर ते मला 230 रुपयामध्ये मिळणार होतं. परंतु मी त्याला घेतलं नाही. का बरं? कारणसुद्धा आहे त्याच्यामागे की मला असे त्याला झाकण असणारच हवं होतं, पण त्याला झाकण नाही आहे, त्यामुळे मी ती वस्तू घेणार नव्हते. आणि त्यानंतर हे कमर्शियल शॉप आहे, पूर्ण एक नंबर क्वालिटीचे इथे भांडे असतात. कमर्शियल शॉप म्हटल्याच्या नंतर इथे सगळी मजबूतीचा विचार करून किंवा हॉटेलिंगचा विचार करूनच इथं भांडी ठेवली जातात. तर बघा, हे काही छोटी मोठी असे चम्मचसुद्धा होते. त्यानंतर इकडे भरपूर अशी भांडी लावलेली होती वेगवेगळी. तर वरचा जो सेक्शन आहे पूर्ण तिथं मग किटला होता, ज्याच्यामध्ये तेल, दुधासाठी किंवा वेगवेगळ्या वस्तूंसाठी आपण वापर करू शकतो. छोटूशा अशा वाट्या खूप छान होता. हा बाऊलसुद्धा त्या वाटीच्या डिझाईनसारखाच होता. तर एवढ्या साऱ्या वस्तू होता की प्रत्येक वस्तू घ्यावीशीच वाटत होती. तर बघा, मी काही वस्तू घेतल्या आणि घरी निघालेली आहे.
पाहू दे मम्मी, पाहू दे ना.
तुम्हाला मी दाखवणारच आहे घरी गेल्यावर की मी काय काय वस्तू घेतलेल्या आहे. तर चला घरी. आता उन्हाळ्याची चाहूलसुद्धा लागलेली आहे. तर बघा, आमच्या गल्लीतच हा रसवाला गाडा आलेला होता. तर आम्हीसुद्धा 2 ग्लास ज्यूस घेतला आणि घरी येईपर्यंतसुद्धा वीरूला दम नव्हता. तर वीरूनी दोन्हीसुद्धा ग्लास घेतले त्याच्याजवळ आणि मला दाखवत होता की मम्मी खूप टेस्टी आहे म्हणून. कसा आहे Viruu ज्यूस? कसा आहे बेटा?
छान आहे.
छान आहे. मला दे ना मम्माला दे ना Viruu. वीरूसाठी घेतला होता उसाचा रस. आमच्यासमोर डेली येतो तो माणूस रस विकणारा. दे ना, दे सगळ्यांना. <laughs> तर सगळे दुपारची कामं वगैरे आटपून घेते आणि नंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला दाखवते की मी काय काय आणलेलं होतं भांड्याच्या दुकानवरून. तर नक्कीच तुम्हाला वस्तू आवडतील त्या. साधारणतः संध्याकाळचे 7 वाजून गेलेले होते. दिवा वगैरे झालेला होता, चहा पाणी सगळं आटपून मग तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर चला बघूया. हा घेतलेला आहे मी डोशाचं हे उलथण आहे, काही ठिकाणी याला सराटासुद्धा म्हणतात. खूप छान वाटतो आणि नवीन निघाला आणि मी यूजसुद्धा केला, 1-2 व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलासुद्धा असेल. तर हा मला 80 रुपीजमध्ये असा पडलेला आहे.
तर सेलोचे कप आहे हे आणि खूप छान आहे. मला 320 रुपयामध्ये हे पडलेले आहे. तुम्हाला डिझाईनसुद्धा दाखवते आणि बरेच दिवस झाले मला घ्यायचेच होते हे. तर तुम्ही बघू शकता याला पूर्ण अशी डिझाईन आहे याच्यावरती. कसे वाटतात ते सुद्धा मला सांगा आणि तुम्ही या अगोदर व्हिडिओमध्ये बघितले सुद्धा आहेत. आणि नेक्स्ट होतं हे मिक्सरचं भांडं आहे, जे माझ्याकडे नव्हतं भांडं, माझं खराब झालेलं आहे. मी त्याच्यामध्ये भरपूर मिनिमम 7 वर्ष झाले माझं ऑरेंज कंपनीचं, असं लोकल कंपनीचंच मिक्सर आहे, पण खूप छान मिक्सर निघालं होतं आणि खूप टिकाऊसुद्धा होतं. तर हा मला 250 रुपयामध्ये पडलेला आहे मिक्सरचं भांडं आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. नेक्स्ट तुम्हाला दाखवायचंच राहिलं तर हे माझ्या विशेषतः माझ्या बाळासाठी घेतलं, माझ्या मोठ्या मुलासाठी. मला खूप हौस होती असं छानसा कप वगैरे त्याला घ्यावा किंवा बॉटल्स वगैरे काचेचे असतात ना वेगवेगळे मग, ते घेण्याची इच्छा होती, परंतु मी ते घेतले नाही. आतापर्यंत मुलं ठेवत नव्हते त्यामुळे, परंतु आता घेतला आहे तर तो कसा वाटतो तो सुद्धा तुम्हाला दाखवते. तर याची पॅकिंग बघा खूप छान होती. तर याची अशी पॅकिंग केलेली आहे आणि हा बघा कप किती सुंदर क्यूट, पूर्ण त्यावर अशी जंगल थीम आहे आणि खूप छान असा वाटतो. तर बघा, तर कसं वाटला तो सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे त्याची ही पॅकिंग होती. आणि नेक्स्ट वस्तू आहे जी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते. तर छान वाटते ही अशी जाळी आहे याची. पापड, भाकर किंवा असे वेगवेगळे आपण याच्यावर जे भाजण्याचे असतात कणीस वगैरे जे भाजण्याचे पदार्थ असतात ते छान असे ह्या जाळीवर ठेवून आपण शेकू शकतो, कारण जेणेकरून आपला हातसुद्धा जळत नाही आणि आपला पदार्थ जो असतो तो जो भाजायचा असतो तो सुद्धा ह्याच्यावर जास्त जळत नाही. त्यामुळे मी अशी घेतलेली आहे आणि मला ही 130 रुपयाला पडलेली आहे. खूप छान अशी आहे ही जाळी आणि खूप अशी त्याची क्वालिटीसुद्धा खूप मजबूत आहे. नेक्स्ट वस्तू बघा काय आहे. खूप छान असा मी कोथिंबीरसाठी डब्बा घेतलेला आहे. तर मला तर फार आवडलेला आहे. तुम्हाला सुद्धा कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर ॲरिस्टो कंपनीचा आहे. तर इकडनं सगळे त्याला असे छिद्र आहे, जेणेकरून आपली भाजी म्हणा किंवा मिरच्या वगैरे आपण जे काही पदार्थ याच्यामध्ये ठेवणार आहे तो खराब होऊ नये त्यासाठी हा डब्बा दिलेला आहे. तर मला फार आवडलेला. ह्याची जर तुम्ही क्वालिटी म्हणताना एकच नंबर अशी क्वालिटी आहे त्याची. तर कशा वाटतात तुम्हाला आजच्या वस्तू त्यासुद्धा तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडतात की नाही, तुम्हाला वेगवेगळे काय पाहायला आवडतं ते सुद्धा मला सांगा. तर बघा हा मी असा डब्बा घेतलेला आहे. कोथिंबीर म्हणा, पालक म्हणा, शेपू, इतर सगळा भाजीपाला ठेवण्यासाठी ह्या वस्तूंचा वापर होतो.
तर नेक्स्ट आहे सगळ्यात माझी सगळ्यात छान वस्तू मला जी मिळालेली आहे ती आहे बघा ही अशी रई आहे. ती असं आपण एखाद्या वस्तूवर वगैरे ठेवलं तर अशी चांगली फिरते ती गरागरा. तुम्हाला व्हिडिओ दिसतंय की नाही काय माहिती, परंतु खूप छान आहे आणि मला खूप आवडलेली. 130 रुपयाला ही पडलेली आहे. खूप छान वाटते आणि मस्त क्वालिटीसुद्धा खूप आहे त्याची. बघा.
आजच्या कढया ज्या आपण बघितल्या त्या तर फारच मजबूत होता, तरीसुद्धा मी घेतलेली नाही आहे. जेव्हा केव्हा मी कढई घेईल तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल आणि कढई न घेण्याचं कारणसुद्धा तुम्हाला सांगेल तेव्हा.
लास्टला काही नाही, हे माझे गॅसचे बटन आहे, जे गॅसलासुद्धा माझ्या कधी कधी थंडी वाजते तर तो पूर्ण <laughs> जाम होऊन जातो आणि हिवाळ्यामध्ये तर खूप जास्त असे बटन तुटले. एकही वस्तू मी अशी वायफळ आणलेली नाही आहे, जी घरामध्ये उपयोगी होईल अशीच वस्तू घेऊन येते, जेणेकरून आपला खर्चसुद्धा जास्त होऊ नये आणि माझ्या बजेटमध्ये बसेल तर मी त्या वस्तू घेत असते, नाहीतर वस्तू थोड्या स्किप करते, काही दिवसांनी घेते, थोडे पैसे वगैरे साठवून मगच अशा वस्तू घेत असते. तर तुम्हीसुद्धा काय करता मला हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा की तुम्हीसुद्धा कशा प्रकारे वस्तू घेत असाल. मी तरी थोडे थोडे पैसे असे जमा करून वगैरे एकदम जर मोठी जास्त बजेटची वस्तू असेल तर ती न थोडे थोडे पैसे साचवून घेण्याचा प्रयत्न करत असते आणि अशा छोट्या मोठ्या वस्तू असेल तर एक एक घेऊन येते, जेणेकरून जास्त लोडसुद्धा येणार नाही.
कशा वाटल्या आजच्या माझ्या वस्तू नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑनलाईनपेक्षा अशा लोकल शॉपवर सुद्धा कधी व्हिजिट करत जा, जेणेकरून आपल्या पैशांची सुद्धा बचत होते.